वरण भात कोणत्याही वेळेचं, कोणत्याही वयोगटाचं कम्फर्ट फूड. मैत्रिणींनो, आपण बोलता बोलता बऱ्याचदा सहज बोलून जातो, काहीही करत बसू नकोस, फक्त वरण भाताचा कुकर लाव गरम गरम, मस्त गप्पा मारू. आई मुलीच्या, बहिणी बहिणींच्या, मैत्रिणींच्या आणि अगदी आजकालच्या छान बदलू पाहणाऱ्या सासू सुनांच्याही गप्पांमधला वेळ वाचवणारं कम्फर्ट फूड वरण भात. नमस्कार, Dip's Art Passionच्या पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. याच वरण भातामधल्या वरणाला अगदी झटपट थोडं अजून चविष्ट बनवूया, तेही अगदी कमीत कमी मसाले वापरून, जेणेकरून या वरण भाताचं कम्फर्ट टिकून राहील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी तुरीची आणि मसुराची अर्धी अर्धी मूठ डाळ घेतली आहे. स्वच्छ धुवून थोडा वेळ भिजत ठेवली होती. आता त्यात एक टोमॅटो आणि एक कांदा असा मोठा मोठा चिरून, त्यानंतर कढीपत्ता, थोडा लसूण, किसलेलं आलं, दोन मिरच्यांचे असे मोठे मोठे तुकडे, जिरं, मेथीचे दाणे, बडीशोप, हळद, हिंग आणि मीठ, साजूक तूप किंवा तेल, हे सर्व जिन्नस घालून छान हलवून घेऊयात. आणि कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या देऊन ही डाळ चांगली मऊसर शिजवून घेऊयात. पाहू शकता, डाळ आणि बाकीचे सर्व जिन्नस छान मऊसर शिजले आहेत. आपलं वरण डावानी छान घोटून घेऊयात.
आता हे शिजलेलं वरण या पातेल्यात काढून घेऊयात. कमी जास्त किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे त्यात पाणी घालूयात. आता एक चमचा कच्चा मसाला, दोन आमसुलं, चवीप्रमाणे मीठ आणि गूळ घालूयात आणि छान सगळीकडून हलवून घेऊयात. ओलं नारळ एक ते दोन चमचे हे सर्व घालून एक चांगली उकळी आणूयात. आता हे वरण तुम्ही असंही खाऊ शकता किंवा त्याला तूप, जिरं आणि हिंगाची फोडणी पण देऊ शकता. आपण आत्ता या वरणाला फोडणी देऊया. फोडणी छान तयार झाली की आपल्या वरणावर मी थोडा सांबार मसाला घातला आहे. तुम्ही लाल तिखटही घालू शकता. आणि या सांबार मसाल्यावर आपली फोडणी थोडी थोडी करत घालूया. वरून कोथिंबीर चिरून घालूया आणि छान हलवून घेऊयात.
आता गरम वाफाळत्या भाताची मूठ, आपलं सोपं फोडणीचं वरण, तूप आणि लिंबू. आपलं कम्फर्ट फूड वरण भात तयार आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही फोडणीच्या वरणाची रेसिपी आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला जरूर लाईक करा. अशा सहज सोप्या, कमीत कमी साहित्यात, कमीत कमी मसाल्यात होणाऱ्या झटपट recipes, home decor, art and craft पाहत राहण्यासाठी Dip's Art Passion या आपल्या चॅनलला जाता जाता आवर्जून सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.